खेळता तालमीमध्ये जरी आम्ही पडलो तरी आम्ही दोन दिवस तालमीमध्ये रडायचो किंवा ह्यांनी आम्हाला पकडा. काका पवार असतील, काका पवारांच्या समोरच्या गोष्टी आहेत. बिराजदार मामा येऊन आम्हाला तर राजू बार एकदा राजू बारगोजी आम्ही एका ताटामध्ये जेवणारो आम्ही. दांगट केसरीला आमची कुस्ती आली ती वडगावमध्ये, कुस्ती काटा एका ताटात जेवतात. आता दुधाने सर बसले त्यांना माहिती आहे सगळे पुराण आहे ते. ही ईर्ष्या राहिलेली नाही कुणामध्ये, तर ही ईर्ष्या करण्याची ताकद देण्याकरता ही kusti mallavidya महासंघाने तयारी केली पाहिजे. आणि मग हे जर झालं, कुस्तीमध्ये ईर्ष्या ईर्ष्या राहिली नाही हो. आता एक एक दीड दीड तास आम्ही पाच पाच हजारावरती एक एक सव्वा सव्वा तास कुस्त्या करायचो, तेव्हा कुठं पाच आणि सात हजार रुपये आम्हाला भेटायचे त्या टायमाला. आणि आत्ताची मंडळी दोन दोन पाच पाच मिनटामध्ये एक एक दीड दीड लाख रुपये असून द्या, काय पैसे भेटणं म्हणजे काय हे नाही. पण ईर्ष्या जी मी तुम्हाला जे ईर्ष्याची जी गोष्ट सांगतो तुम्हाला मी, आज बिराजदार मामा जर प्रॅक्टिसला सकाळी साडेचार सव्वा चारला आले तर ए तीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वी जर हिरो होंडा होती त्यांच्याकडं, त्यांचा जर ब्रेक जर मारला तर एक किलोमीटरपासून आवाज यायचा. शंभर सम शंभर ते सव्वाशे मुलं चार मजल्यावर नुसता ब्रेकचा आवाज आली तरी खाली उतरून पळत यायची नंबर लावायला बाथरूमला. बरोबर आहेत ना काका? आता वस्ता जरी आला, एक जण झोपलाय तिकडं, एक जण झोपलाय चौथ्या मजल्यावर, एक जण झोपलाय पाचण्यावर, एक तर कोणीच नाही. चार. पहिली एक प्रथा होती की तालीम बदलायची नाही, दहा दहा पंधरा पंधरा वर्षे एकच वस्ताद एकच गुरु. आज तुम्ही दोन दोन वर्षाला इकडं नाही भेटलं की तिकडं, तिकडं नाही भेटलं की इकडं, तर त्याच्यामुळं पहिल्यांची ईर्ष्या कमी व्हायला लागलेली आहे. <clears throat> आणि सर्वांना माझी विनंती आहे की जे पालकांना सांगण्याची की बाबा जे प जे पैलवान मंडळी आहेत, कुस्ती मेहनत केले की पैलवानकी होते. दहा नाही पंधरा पंधरा वर्ष कुस्ती मेहनत केली तर पैलवानकी होते. आणि जी जे नुराचा जो विषय आहे त्याच्याबद्दल मी काही जास्त बोलत नाही. एवढं होऊन द्या, होऊन होऊन सगळ्यांना देणार आहे? बरं, अजून फक्त दोन मिनटं घेतो पण फक्त. मी सतरा वर्षी पैलवानकी केली. सतरा वर्षा पैलवानकीमध्ये एकही कधी आमचे तालमी तानाजी माने असेल, राजे बारगुजे असतील किंवा काय असतील, सगळे काटा कुस्त्या.
आणि सतरा वर्षानंतर, आता तुम्हाला मी व्यासपीठावरती पहिल्यांदा सांगतोय तुम्हाला, मी सतरा वर्षानंतर मी एक कुस्ती केली अशोक शेळकेबरोबर पुणे महापौर केसरीला. आता ह्यामध्ये जुने मानकर मंडळी आहेत, आप्पा आहेत, सगळे आहेत. आणि त्या माझ्या आयुष्यातली शेवटची कुस्ती, आणि मी ती कुस्ती पैसे देऊन घेतली. म्हणजे खरं सांगायला मी काही लाजणार नाही आज, कारण की आपण बोलतोय तर आपल्यातलं बी बोललं पाहिजे. बिराजदार मामांनी मला सांगितलं की तू तुझ्या पैलवानकीमध्ये काळा ठपका लागून घेतला आहे. त्याच्यानंतर सांगतो मी लंगोट लावला नाही, कुस्ती सोडून दिली आणि परत कुस्तीला हात नाही लावला. जे आहे ते मान्य केलं पाहिजे ना. आता तुम्ही दिवसातून तीन तीन चार चार वेळा नवरा कुस्त्या करताय, तुम्हाला काही लाज वाटत नाही. हे आपण सांगितलं की ज्याचं त्याला फळ हे भेटणार आहेच. अजून बी आम्ही कुस्त्या करतो. आज काकांनी सांगितलं रेल्वेच्या माध्यमातून आम्ही जरी पन्नास पन्नास वय झालं तरी अजून बी आज दोन चार महिन्यापूर्वी का तालमीमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्तीमध्ये ट्रायल झाली. काकांना विचारा, मी अजूनही काटा कुस्ती केली. म्हणजे माझं वय जरी एकोणपन्नास असलं तर विनोद गोरेंची माझी कुस्ती झाली ट्रायलला, मी अजूनही काटा कुस्ती केली. तर ही मानस सगळ्यांनी ठेवला पाहिजे आणि ईर्ष्या ठेवली पाहिजे, एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.